ते कसा द्यायचा अर्थिंग? समजा आता हा आपला अर्थिंगचा तार आहे हा, बरोबर आहे. हे आपण अर्थिंग इथे दिलेला आहे. तर हे जे सॉकेट आहे या सॉकेटमधूनच अर्थिंग द्यायचा इकडं, आणि हे अर्थिंग जमिनीत टाकायचं आहे. हे जमिनीत टाकला आणि हेच नट ढिल्ला करून याच्यात तार टाकून द्यायचा अर्थिंगचा, आणि हे पदर तिथं देऊन द्यायचा, देऊन द्यायचा.
या तारानं.
म्हणजे त्याच नाही, एक फेज आहे ना, दुसरा अर्थिंगचा तार पदर गुंडाळायचा आणि त्याला दुसरा स्पेशल द्यायचा, त्याचा झटका खूप जबरदस्त लागतो.
स्पेशल सेपरेट द्यायचा.
म्हणजे हे शेतकऱ्याचे अनुभव, म्हणजे शेतकरी जे आम्हाला इथे येऊन सांगितलं की साहेब म्हणजे असं आम्ही करून पाहिलं तर लयच खतरनाक आहे. तशीच तर मशीन समजा झटका देते, पण ते तसं दिल्यानंतर म्हणजे जसं आपण स्प्रिंकलरनं पाणी वगैरे देतो तर काय होते, काही दिवसानंतर ओल सोकल्यानंतर झटका कमी लागणं चालू होऊन जाते. तर मग जर आपण अशा पद्धतीने जर एक पदर दिला तर इथं फक्त इथं जरी ओल असली फक्त एखाद्या जिथं आपण गड्ड्यात गाडलेला आहे तिथं जरी ओल असली तर पूर्ण तुमच्या कंपाऊंडला करंट सारखं आहे. नाही तर काय ते जिथं स्प्रिंकलरनं पाणी दिलं किंवा पट पाणी दिलं त्या ओल्या जागेतच फक्त झटका लागणं चालू होऊन जाते, कोरड्या जागेवर तेवढा झटका लागत नाही. अशा जर पद्धतीने आपण एक अर्थिंगचा प-, करंट प-, पदर फिरवला तर त्याचा झटका परत सारखाच लागणं चालू होऊन जाते, जमिनीत मग ओल असो का नसो. आणि ते मग साधा इंटिका बांधाचा तार जरी घेतला साठ सत्तर रुपये किलो आला तरी चालते,
तरी चालतं. हो, साधा जो आपण टमाट्याला वापरतो मग चालते ना, ते एक पदर घ्यायचं.
बस तेच. त्याचे रिझल्ट तुम्हाला जास्त चांगले येईल, झटका चांगला बसेल. तर अशा पद्धतीने आहे.